सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास आणि आनंदाने भरलेला जाईल, कारण तुमचा दयाळू आणि प्रेमळ स्वभाव तुम्हाला अनेक गोड क्षणांचा अनुभव देईल. तुमच्या चैतन्याने दिवस भारलेला राहील आणि काही अनपेक्षित लाभही तुमच्या दारात येऊन थांबतील. मुलांच्या शाळेतील बक्षीस समारंभाचं आमंत्रण तुमच्यासाठी आनंदाचा मोठा क्षण ठरेल. जेव्हा तुमची मुलं तुमच्या अपेक्षांना न्याय देताना दिसतील, तेव्हा तुमच्या डोळ्यांसमोर तुमची स्वप्न खरंच पूर्ण होत असल्याची अनुभूती येईल. हा आनंद शब्दात व्यक्त होणार नाही. प्रेम संबंधात मात्र काही गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. संवाद कमी झाला की नात्यात अडथळे येऊ शकतात, त्यामुळे संयम आणि समजूतदारपणा ठेवा. कामाच्या ठिकाणी आज तुमचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक होईल आणि तुमचं काम अधिक दर्जेदार वाटेल. त्यामुळे वरिष्ठांचे कौतुक आणि सहकाऱ्यांचा विश्वास मिळवता येईल. दिवसाच्या शेवटी घरातील गोंगाटापासून थोडं दूर जाऊन गच्चीवर किंवा जवळच्या उद्यानात शांत वेळ घालवण्याची इच्छा होईल, एकांतात स्वतःशी संवाद साधण्यासाठी. तुमचा जोडीदार आज कदाचित कामात खूपच व्यस्त असेल, त्यामुळे संवाद थोडा कमी होऊ शकतो. पण प्रेम तसंच असतं, शांतपणे साथ देणार, अगदी जवळ नसतानाही. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.